तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत? मी पण एकदम मजेत. खूप दिवस झाला व्हिडिओ बनवला नव्हता आणि मैत्रिणी पण म्हणत होत्या व्हिडिओ ताई बनवत नाही तुम्ही. म्हटलं चला आज 2 मिनटाचा तरी व्हिडिओ बनवतेच आहे ना. तर आज ना विशेष तर काय नाही आहे, तर आमच्या इथं ना मेंढरं खूप आलेत, ते तुम्हाला दाखवते आहे ना. खूप दिवसांनी आज मेंढरं आले इथं. शेजारी लग्न आहे, लग्नाचं हॉल आहे त्रिमूर्ती. आणि मेंढरं बघू शकता कसे आले इथं. आज खूप दिवसांनी आलेत हे. त्यांच्यासोबत जास्त लोक नाही आहेत, एक दोनच आहेत, कारण आज इथं थांबणार नाहीत, पुढे तर दुसरीकडे स्टॉप असेल त्यांचा. संध्याकाळच्या वेळेस लोक ना वॉकिंगसाठी पण जातात, खूप छान वाटतं सकाळ संध्याकाळ. शेजारी शाळू आहे, बघू शकता किती छान दिसतोय. विमानतळ इथून जवळच आहे, त्यामुळं असं बघायला भेटतं छान. मेंढरं पण बघू शकता कुठे चाललेत. आज त्यांचा मुक्काम कुठे दुसरीकडे असेल. ह्या साईडला एक माणूस उभा आहे आणि ह्या साईडला एक. ह्या साईडला माझा चहा झालेला आहे. आता सुवानी मी चहा घेतो है ना. चहा पण झाला आहे, आता चहा प्यायचा. ह्या साईडला ना माझं गार्डन आहे बघा, मिरची झाडं खूप छान आले. आणि ना कबूतर बघू शकता है ना.